म्हणजे आज 21 तारीख ऑलरेडी बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवाऱ्याच्या स्थितीतून येत्या 2 दिवसात कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते ईशान्य मान्सून म्हणजे चेन्नईच्या त्या भागामध्ये 13 डिग्री लॅटिट्यूडला ते पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणार आहे आणि त्याच्या बाहेरच्या परिघातून जे वारं महाराष्ट्रामध्ये फेकलं जाणार आहे, जे अर्धा महाराष्ट्रात फेकली जाणार आहे, त्यामुळं आपल्याकडं ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात विशेषतः 23 ते 28 दरम्यान पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसाची शक्यता लक्षात घ्या. हा पाऊस सप्टेंबरमध्ये तो अत्याधिक पाऊस झालेला लक्षात ठेवा. हा पाऊस मागे मी तुम्हाला सांगितलं, हा चौथा आवर्तन आहे. चौथं आणि पाचवं आवर्तन म्हणजे चौथं आवर्तन आणि पाचवं आवर्तन जे आपण म्हणतो, साधारण 10 ऑक्टोबरपासून चालू झालेला पाऊस ते पार ऑक्टोबर अखेरपर्यंतचे पाऊस हे चौथा आणि पाचवं आवर्तन होते. त्यासारखा पाऊस आणि हा लाभदायक पाऊस होतो, कारण हा पाऊस अति पाऊस नाही आहे. झाला तर 1 सेंटीमीटर, काही 2 सेंटीमीटर, काही ठिकाणी 3 सेंटीमीटर अशा पद्धतीचा पाऊस आहे.